तरुणांचा बुलंद आवाज दैनिक युवक आधारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता आपण आहोत उसरलीमध्ये. उसरलीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, माजी सरपंच विश्वास भगत यांच्या घरी. 10 दिवसाचं गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि ते गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. विराजमान करण्यासाठी महिनाभर तयारी होती. या देखावासाठी एवढी तयारी केली. त्यांच्या घरातले सर्व कुटुंब अतिशय चांगल्या रीतीने सजावट करून गणपती बाप्पाला विराजमान केलेले आहेत आपल्या सिंहासनावर. सिंहासनावर असताना सुद्धा घरात वातावरण एक आनंदमय आणि सर्व आनंदित असताना सर्व मंडळीमध्ये उत्साहात होतोय. असे असताना विश्वास भगत हे आपल्या समाजाला आणि आपल्या तरुण पिढीला गणपती बाप्पाच्या चरणी काय प्रार्थना करतील आणि ते काय दोन शब्द सांगतील ऐकत आहे.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांचे गणेश जयंतीनिमित्त सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपणास मी विश्वास भगत, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत उसर्ली खुर्द, आपणास सांगू इच्छितो की या गणेश उत्सवामध्ये, आपल्या गणेश चतुर्थीमध्ये आम्ही गणेशास एकच विनंती केली आहे की सर्वांना चांगली बुद्धी दे. आपले वाईट गुण आपल्या नदीत किंवा आपल्या याच्यात विसर्जनाबरोबर ते तलावात, समुद्रात जाऊ दे आणि सर्वांसोबत चांगले गुणाने वागावे, सर्वांशी प्रेमाने बोलावे, प्रत्येकाशी आपुलकीने वागावे. ही चांगली बुद्धी गणपतीने आपल्या सर्व माझ्या बांधवांना देवो, हीच गणपतीचरणी प्रार्थना.
सरपंच साहेबांनी आत्ताच सांगितलेलं आहे, आपल्या समाजाला एक चांगला संदेश पोहोचवलेला आहे का जे आपल्या मतभेद असतील कुठल्याही प्रकारची, ती आपल्यात मतभेद न ठेवता गणपती बाप्पा ज्यावेळी हे होतील, विसर्जनासाठी जातील, त्यावेळी ते सर्व त्यांच्या सोबत पाण्यामध्ये जाऊ दे आणि सर्वांना चांगली बुद्धी मिळू दे, एवढंच बोलतो. कॅमेरासह रिपोर्टर सुरेश भोईर.